नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज पुण्यामध्ये येऊन ना चार ते पाच दिवस झालेले आहेत आणि दोन ते तीन दिवस भावाच्या घरी राहिलो आणि त्याच्यानंतर मग आलेलो आहे लहान भावाच्या घरी. तर लहान भावाच्या घरी काल मुलाचा बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाला, त्याच्यानंतर त्यांची वन मंथची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं. तर ते सगळं तर तुम्ही कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर आज जरा निवांत होतं, आज कुठे गेलेलो वगैरे नाही, कारण का भाऊ वगैरे, दुसरा भाऊ, मोठा भाऊ, लहान भाऊ आणि वहिनी, दुसऱ्या मोठ्या वहिनी वगैरे सगळे जॉबवरती जातात, त्याच्यामुळे मग सगळ्यांना असं म्हणजे वेळ नसतो कुठं जाण्यासाठी वगैरे. तर जाणार आहे आम्ही आज. इथेच एक छान असं गार्डन आहे, डायनासोर गार्डन म्हणून, तर तिथे जाणार आहोत थोड्या वेळाने. तर म्हटलं आज ना हे काही छोट्या भावाचं जे काही घर आहे, तर घर जे आहे ते सध्या रेंटवरतीच आहे, पण ल घर घरामध्ये म्हणजे लग्नामध्ये जे काही सामान वगैरे दिलेलं होतं की जे काही रुखवत वगैरे देतात किंवा सामान वगैरे देतात, तर हे बाकी सगळं घर घर संसार जे काही असतं ते, तर ते दिलेलं होतं. तर ते आम्ही काही लग्नामध्ये ठेवलेलंच नव्हतं, मांडलेलंच नव्हतं, कारण का तिचे मम्मी पप्पा जे आहेत ते इथं पुण्यामध्येच राहतात आणि मग पुण्यामध्ये घ्यायचं आणि लग्न जे आहे ते गावाला होतं, तर मग गावाला न्यायचं आणि फक्त लग्नात दाखवण्यासाठी आणि परत आणायचं, म्हणून त्याच्यासाठी मग जे काही हे घर घेतलेलं अगोदरच घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी सगळं सामान आणून इथे शिफ्ट केलेलं होतं. तर म्हटलं लग्नामध्ये तुम्ही लग्नाचे फोट व्हिडिओ वगैरे पाहिले, लग्नाच्या अगोदरचे नंतरचे कार्यक्रम वगैरे सगळे पाहिले आणि त्याला खूप भरभरून असं प्रेम दिलेलं आहे, तुम्हाला खूप आवडलेले आहेत सगळे व्हिडिओ. तर म्हटलं चला म्हटलं नव नवीन नवरा नवरीचा जो काही संसार आहे तो कसा चालू आहे, त्यांचं घर कसं आहे आणि लग्नामध्ये त्यांना काही काही स दिलेलं आहे, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करावं, तर त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर आज तुम्हाला मग घर त्यांचं कसं आहे ते आणि घरामध्ये काय काय दिलेलं आहे तर ते आणि कशा पद्धतीनं सेटअप केलेलं आहे हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आता बघा,
स्वागत आहे आमच्या घरात. आहे हॉल,
सोफा,
सोफा.
हा आहे लग्नात दिलेला सोफा सेट आणि हा हॉल आहे पूर्ण अशा पद्धतीचा.
इकडे चल, आपण दोघे चालू.
मला दाखव की, मला दाखव.
त्याच्यानंतर हॉलमधून अशी एंट्री आहे इकडे किचनमध्ये.
हे आहे किचन.
किचनमध्ये ना समोरच हां देवघर आणि भांड्याचा किचनमध्ये ना समोरच अशा पद्धतीचं हे भांड्याचं रॅक आहे जे लग्नात दिलेलं होतं आणि त्याच्यावरती हे भांडे आहेत. तर भांडे ठेवण्यासाठी ना जास्त असं कडाप्याचं वगैरे रॅक किंवा फर्निचर काहीच नसल्यामुळे ना इथे या छोट्या रॅकवरती जितके भांडे बसतील ना तितकेच ॲडजस्ट केलेले आहेत भांडे आणि बाकी सर्व वरती वगैरे काही ठेवून दिलेले आहेत अशा पद्धतीनं. आणि तिथे समोर वरती असं देवघर ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर या बाजूला आहे हा फ्रीज किचन ओट्याच्या बाजूलाच ठेवलेला आहे. आणि हा हे किचन ओटा, किचन ओट्यावरती हा छान असा डिझायनर माठ आणलाय आणि गॅस शेगडी अशा पद्धतीची आहे. गॅस शेगडी काही लग्नात दिलेली नाही आहे. तर अशा पद्धतीचं हे पूर्ण असं किचन आहे अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर इकडे हे बाथरूम आणि हे आहे टॉयलेट. त्याच्यानंतर एक्झॅक्टली किचनच्या समोरच्या बाजूला अशा पद्धतीने ह्या बाजूला किचन आणि या बाजूला आहे बेडरूम.
बेडरूम.
तर बेडरूममध्ये समोरच हे कपाट ठेवलेलं आहे.
साईड साईड.
तर कपाट जरा ह्या बाजूचं उघडून दाखव कसं आहे. त्या अशा पद्धतीचं कपाट आहे दोन्ही बाजूला, ह्या बाजूला सेम तसंच आहे आणि मध्ये जे आहे ते असं ड्रेसिंग टेबल आहे अटॅचमध्ये अशा पद्धतीचं. आणि खाली दोन ड्रॉवर आहेत आणि दोन साईडला दोन सेम इकडे जसं आहे तसंच इकडे असं हे कपाट आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर हा आहे बेड.
तर डबल बेड आहे मोठा असा. आणि हे ड्रॉवर उघडून दाखव. अशा पद्धतीनं हे स्टोरेजसुद्धा आहे बेडला, जे की असं ड्रॉवरसारखं बाहेर निघतं. बस बस राहू दे बस.
नाही, इकडं काय चाललंय? सरकतंय का?
हां, ते ते तिकडे सरकले का. तर अशा पद्धतीचं हे स्टोरेज आहे. तर छान आहे हे, भरपूर सामान आतमध्ये असं बसू शकतं. आतमध्ये अजून पूर्ण लास्टपर्यंत आहे. आपण हे पूर्ण वरती उचलून सुद्धा आतमध्ये सामान ठेवू शकतो आणि थोडंफार असं ड्रॉवर बाहेर उघडून इथे सुद्धा असं ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचा हा बेड आहे. इकडे जो आहे तो हा टी व्ही आहे, तर तो अजून लावायचा राहिलेला आहे. नवीन नवीन अजून सगळं ॲडजस्टमेंट सगळं चालू आहे. तर अशा पद्धतीचा हा पूर्ण बेडरूमचा लुक आहे.
पहिल्यांदा आतमध्ये
तर अशा पद्धतीचं होतं घर वगैरे. आणि मग त्याच्यानंतर गेलो आम्ही डायनासोर गार्डनमध्ये. आणि इथे आल्यानंतर परी खूप म्हणजे खूपच खुश झाली. आणि त्यात त्याच्यातले त्याच्यात ते डायनासोरचा जो स्टॅच्यू होता ते बघून तर तो म्हणजे अगदी उड्याच मारायला लागली. आणि मग त्याच्यानंतर इथं तिकीट वगैरे होतं, तर ते काढून आम्ही आलो आतमध्ये. आणि आतमध्ये आल्यानंतर परी खूप एक्साइटमेंटमध्ये सगळं काही एन्जॉय करत होती आणि बघत होती. तर खूप खूप जास्त आवडलं तिला हे गार्डन. आणि आहेच तसं खूप छान सुंदर असं गार्डन हे. मस्त खूप छान अशी ग्रीनरी आहे. त्याच्यानंतर फुलं आहेत छान असे या पद्धतीचे.
तिकडे फोटो काढतो
आणि त्याच्यानंतर खेळण्यासाठी गार्डनमध्ये भरपूर काही आहे.
परी.
तर अशा पद्धतीचं इथं छान असं फुलांच्या ह्याच्यामध्ये त्या दोघांचे थोडेसे फोटो काढले. आणि मग त्याच्यानंतर ह्या दोघांची ओढ होती ती म्हणजे खेळण्याच्या दिशेने.
तिकडे कुठं?
तर मग आम्ही तिथून थोडंसं बाजूला येऊन बाहेरच्या रस्त्याने या खेळण्याच्या ठिकाणी पोहोचलो. आणि इथे आल्यानंतर मग
परी प्रत्येक खेळणं जे आहे ते छान पद्धतीने एन्जॉय करत होती आणि मस्तपैकी तिचं दादासोबत एन्जॉयमेंट चालू होतं.
आणि अशा पद्धतीने मग परी आणि ती परी तिच्या दादासोबत असे सगळे गेम्स एन्जॉय करत होती आणि तिला खूप सारी मजा येत होती. तर दोघांचं थोडा वेळ खेळून झालं आणि त्याच्यानंतर मग छोटे भाऊ आणि वहिनी जे आहेत ते दुसऱ्या बाजूला फिरत होते, वॉकिंग वगैरे करत होते. वॉकिंग ट्रॅकसुद्धा आहे तिथे. आणि मग त्यांचं सगळं ह्यांचं खेळून वगैरे झाल्यानंतर मग आम्ही सगळेजण एका ठिकाणी थोडा वेळ बसलो. छान अशी ग्रीनरी होती तिथं आणि थोडा वेळ निवांत बसल्यानंतर मग झाली गार्डन बंद होण्याची वेळ आणि वॉचमनने शिट्ट्या मारून आम्हाला बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर आलो तर आम्ही खूप सारे खाण्याचे ऑप्शन होते इथे. आणि मग मग काय आम्ही पण ताव मारला मस्तपैकी चायनीजवरती, मोमोजवरती, पाणीपुरीवरती छान असं एन्जॉय केलं. आणि सगळ्यांनी कोणाला काय पाहिजे ते ऑर्डर केलं आणि खाल्लं आणि आलो. तर अशा पद्धतीचा होता आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.